मनसे अध्यक्ष राज ठाकरे विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आज पुण्यात आले होते. पण पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्तेच वेळेवर न आल्याने राज ठाकरे संतापले. त्यामुळे या संतापाच्या भरातच राज ठाकरे हे पुण्यातून तडकाफडकी मुंबईला रवाना झाले. यावरून पुण्यातील मनसेच्या संघटनात्मक बांधणी आणि नेत्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. त्यामुळे मनसेचे कार्यकर्तेच राज ठाकरेंना आता मनावर घेत नाहीत का, अशा चर्चा सुरू झाल्यात. आता राज ठाकरे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 8 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी राज ठाकरे पुण्यात आले होते. मात्र राज ठाकरे आले तेव्हा पुण्यातील पक्ष कार्यालयात कुणीही उपस्थित नव्हते. राज ठाकरे येणार माहिती असूनही एकही पदाधिकारी न आल्याने राज ठाकरे चांगलेच संतापले. दुपारी 2:30 वाजताची बैठक होती, पण उशिरापर्यंतही पदाधिकारी नेते आलेच नाही. त्यामुळे राज ठाकरे यांचा पारा चांगलाच चढला. यानंतर त्यांनी तडकाफडकी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला आणि पुण्याहून मुंबईकडे रवाना झाले. दरम्यान पुण्यातील मनसेच्या संघटनेत गटबाजी असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. गटबाजीमुळे पुण्यातील मनसे संघटनेत अनेक वाद निर्माण झालेत. राज ठाकरे यांच्यापर्यंत या गटबाजीच्या तक्रारी गेल्या, पण त्यावर ठोस असा तोडगा निघालेला नाही. त्यामुळे पक्षातील धुसफूस कायमच राहिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता राज ठाकरे या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.